पंतप्रधान नरेंद्र मोदी यांचा जन्म राजनीतीसाठी नाही तर राष्ट्रनीतीसाठी झाला आहे. गेल्या दहा वर्षात त्यांनी एक सुद्धा सुट्टी घेतलेली नाही. काही जण सुट्टी घेऊन विदेशात निघून जातात. आपल्याला सुट्टीवर जाणारे नको तर सेवा करणारे पंतप्रधान हवे आहेत, असं मुख्यमंत्री एकनाथ शिंदे म्हणाले. ते सावनेर इथं राजू पारवे यांच्या प्रचारसभेमध्ये बोलत होते.
समोर आहे. आणि म्हणून मोदीजींचा जन्म राजनीतीसाठी नाही तर राष्ट्रनीतीसाठी झालाय. त्यांनी अख्खं जीवन आपलं देशासाठी समर्पित केलंय. एकही दिवस सुट्टी न घेणारा प्रधानमंत्री कुठे आणि दुसरे सुट्टी गरम झालं की थंड हवा खायला परदेशात जाणारे कुठे. आणि म्हणून परदेशात जाऊन आपल्या देशाची बदनामी करणाऱ्या लोकांना आपण मतदान करणार का, का देश सेवा करणाऱ्यांना मतदान करणार?
राज्यात महायुतीचं सरकार आल्यानंतर अनेक बंद पडलेल्या प्रकल्पांना वेगानं गती देण्यात आली. मुंबई नागपूर समृद्धी महामार्गामुळे ही दोन शहरं एकमेकांना थेट जोडली गेली. शासनाच्या माध्यमातून या भागात रस्ते, पूल, सिंचन यासारख्या वर्षानुवर्ष प्रलंबित असलेल्या कामांना गती देण्यात आली. रामटेक भागात पर्यटकांना आकर्षित करण्यासाठी आणि व्याघ्र पर्यटनात वाढ करण्यासाठी निश्चित मदत केली जाईल, असं ते म्हणाले. राज्यात सध्या अवकाळी पावसामुळे शेतकऱ्यांच्या पिकांचं नुकसान झाल्याची पूर्ण कल्पना असून अधिकाऱ्यांकडून झालेल्या नुकसानीचा नियमित आढावा घेत असल्याचं ते म्हणाले. राज्याला पुन्हा प्रगतीपथावर घेऊन जायचं असेल तर महायुतीचे उमेदवार राजू पारवे यांना प्रचंड मताधिक्यानं विजयी करा, असं आवाहन त्यांनी केलं. रामनवमीच्या पूर्वसंध्येला सावनेर इथं उभारण्यात आलेल्या अयोध्येतील प्रभू श्रीराम मूर्तीच्या प्रतिकृतीचं मनोभावे दर्शनही घेतलं. यावेळी मंत्री उदय सामंत, आमदार आशिष देशमुख, खासदार कृपाल तुमाने, आमदार आशिष जयस्वाल, शिवसेनेचे पूर्व विदर्भ संघटक किरण पांडव आणि शिवसेना, भाजप, राष्ट्रवादी, रिपाई, रासप, मनसे, महायुतीचे सर्व पदाधिकारी, कार्यकर्ते आणि स्थानिक नागरिक मोठ्या संख्येनं उपस्थित होते.